नमस्कार मंडळी, स्वामी टीप्स मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखेच स्वामी भक्त असाल तर आपल्या स्वामी टीप्स मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला आवडतील असे आणि तुमच्या फायद्याचे असे नवनवीन व्हिडिओ दररोज घेऊन येत राहील. तुमचेसुद्धा घर स्वामी कृपेने सुखात राहो ही स्वामींना प्रार्थना करते आणि जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्यांनी एक नंबरचे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामीचा संदेश पहा. स्वामी म्हणतात, बाळा तू फक्त माझे नाव घे, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. अरे आपण याच जन्मातच नाही तर मागच्या कित्येक जन्मापासून आपण सोबत आहोत. तुझ्या मागील जन्मीचा सगळा लेखाजोखा माझ्या नजरेसमोर आहे. तू खूप कष्ट कर, व्यवहारात लबाडी करू नकोस. माझे सगळे लक्ष तुझ्यावर आहे. आपल्यापेक्षा गरजू आणि अपंग लोकांना तू मदत कर. मी सदैव तुझ्या सोबत आहे आणि राहीन. तुझा स्वभाव मला माहिती आहे. लोक काय बोलतात हे तू लक्षात घेऊ नकोस. तर दुसऱ्या नंबरचे फूल निवडणाऱ्यांसाठी स्वामींचा संदेश आहे, बाळा तुझ्या पदांचा पैशांचा अहंकार अजिबात करू नको. तुझ्या वाटेला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोगल्यानंतर मी तुला नक्की जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे, तो आता कधीच सोडणार नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक कर्म चांगले करत जा, मी तुझे वाईट कधीच होऊ देणार नाही. हा शब्द माझा आहे. जा बाळा, तू पुण्याचेच काम करीत जा, मी तुला लहान बाळासारखेच सांभाळेन. तीन नंबरचे फूल निवडणाऱ्यांसाठी स्वामींचा संदेश आहे, बाळा तू उपवास कर किंवा नको करू, तुझी मर्जी. तुझ्या जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझा मोह आवर, अहंकार बाजूला ठेव. तू रोज मठात जा किंवा नको जाऊ, पण इतरांना त्रास देऊ नको. तुझ्या मागे आता खूप संकटे येऊन गेलेले आहेत आणि मी सोबत आहे तोपर्यंत तुला काहीच होऊ देणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते आणि माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर स्वामी महाराज तुम्हाला नेहमीच सुखात ठेवो आणि ज्यांच्या मागे समस्या असतील त्यांच्या सर्व समस्या दूर करो. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्रीस्वामीसमर्थ.